अहो, तुमच्या भावाचं पोरगं रस्त्यावर रील्स काढत होतं, बघितलं मी तेव्हा.
आम्हाला तर लाज वाटते, म्हणून तर आम्ही त्याशी बोलणं सोडून दिलं.
काय दादा, काय चाललंय?
हा भाऊ, काय रे? अरे, लय दिवसानंतर आला तू.
काय नाही, निवांत. अहो, ते तुमच्या बहिणीचं पोरग रस्त्यावरती लय येडचाळे करत बसते, ते रील काढतंय.
हा.
काय कामाधंद्याचं बघतं का नाही ते?
अरे, काय सांगू तुला, आम्ही तर वैतागलोय त्याला, माहितीये का? चार चौघात तर सांगायची लाज वाटती हे नातेवाईक आहे आमचं म्हणून. जो येतोय ते हेच सांगून जातोय. नको नको झालंय आम्हाला त्याचं. काय सांगू नको त्याचं.
ए अगं बरे, हे बघ, हे तुझ्या मावशीचं पोरग आहे ना?
हे असल्यांना कुठं लाईक भेटतात? मला तर असल्या ना व्हिडिओ बघितले ना ह्याचे व्हिडिओ, माझं तर मस्तकच फिरतं. कर स्किप, अजिबात लाईक करू नको असल्यांना.
का रे? ए अक्रम भाऊ.
हा, बोल ना.
अरे, हे पोरग बघ ना येडे, कसलं व्हायरल व्हायला लागले. अरे, याचे रील कसले भारी असते.
अरे, बादशाह आहे माझा तो सख्खा.
काय बोलतो?
मग.
अरे भाऊ, मी लय मोठा फॅन आहे राव त्याचा, मला भेटायचंय त्याला.
होय?
मग कसला व्हायरल आहे तो?
अरे, आत्ता फोन करतो ना त्याला. अरे मग ते मी शिकवलंय त्याला सगळे.
कर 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 बरं.
हॅलो कृष्णा, अरे भाऊ, तुझा एक फॅन इथं आलाय, तुला भेटायचंय, त्याला सेल्फी घ्यायची बाबा. जरा ये की बाळा इकडे, दुकानावर ये बरं जरा. ए तो.
नमस्कार.
ए बघ, अरे हा तुझा लय मोठा फॅन आहे राव.
दादा, तुमचा लय मोठा फॅन आहे. खरंच लय मोठा फॅन आहे. आज प्रत्यक्षात भेटलो तुम्हाला, लय भारी वाटलं बरं का.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
एक फोटो मला तुमच्यासोबत काढायचा आहे राव.
घे ना भाऊ, घे ना.
अरे
मोबाईल आणलाय का नाही?
आणला, आणला.
माझा नातं आहे का तो?
एक सेल्फी तुम्हीच काढा.
कर, कर. मी काढू?
हा, सेल्फी.
नाही नाही, घे ना, मामाला पण घे.
बर. नाही, म्हणजे आपण तिघं घेऊ सेल्फी काढा असं.
थांब, मी सेल्फी काढतो. थांबा.
बर, हा.
अहो, माझ्या दुकानाचं ओपनिंग आहे, त्याच्या हस्ते जर का ओपनिंग केलं ना तर मार्केट जाम होईल एकदम. चांगले 1 मिलियन फॉलोअर्स येत राव त्याचे.
अरे, काय विषय आहे का? भावाचा मुलगा आहे आपल्या, एका शब्दावर येईल. थांब जरा. हॅलो क्रिश, अरे जरा मित्राचं जरा ओपनिंग हे आहे दुकानाचा, ये ना जरा.
अरे भाऊ, बिग फॅन भाऊ, बिग फॅन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सगळे व्हिडिओ बघतो तुझे मी सगळे.
धन्यवाद. नमस्कार काका.
बरं ऐक ना भाऊ, माझ्या दुकानाचं ओपनिंग येऊ शकतो का प्लीज? वेळात वेळ काढून प्लीज.
अरे, थोडं मला जरा शेड्यूल बिझी आहे माझं.
अरे, बिजी बिजी काय नाही, येणार ना भाऊ, आपला पुतण्या आहे भाऊ.
तेच म्हणलं, आता काय, आता काय?
येणार ना, जाणार ना?
येतो. येतो.
येतो येतो ना भाऊ, धन्यवाद भाऊ.
काका म्हणलेत ना, येतो मी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मग.